हाय, हॅलो, नमस्कार. आणि आता सकाळचं 10 वाजलेलं आहे आणि काल होतं आषाढ एकादशी. आषाढ एकादशीचं मी एक व्हिडिओ काही केलेला नाही आहे, लॉंग पण नाही, शॉर्ट पण नाही, कारण काल दिवसभर लाईट नव्हतं आणि दिवसभर लाईट नसल्यामुळं मी व्हिडिओ काही केलेला नाही आहे. आणि आज सकाळचं काम सगळं आवरलं आहे आणि स्वयंपाक पण झालेला आहे. आणि उपवास सोडायला मी काय काय जेवण बनवलेलं आहे दाखवतो. बघा काय काय बनवलेलं आहे. मेथीची भाजी, पिवळा भेंडी बनवले, भाकरी, चपाती, डाळीचं आमटी आणि दहीभात. पूजा पण झालेला आहे, पूजा करून घेतलं आणि नैवेद्य दाखवलेला आहे. आता उपवास सोडणार आहे आणि लवकरच उपवास सोडायला लागला आहे, कारण बाकीचे कामं सगळं आवरायचं आहे. म्हणजे धुणं भांडी सगळं काम आवरले आणि वरचं काम करायचं आहे. अजून स्वयंपाक पण झालेला आहे. आणि काल माझं मोबाईल स्विच ऑफ झालं होतं, कारण काल काय मी व्हिडिओ केलेला नाही. आणि व्हिडिओ कसा वाटलं कमेंटमध्ये सांगा. Bye bye.